आता आपली सांगली होणार आहे देशातील शुद्ध हवा देणारं हिरवं शहर.
सर्वांना नमस्कार. अ, हरित संगम उपक्रमातून सांगली मिरज कुपवाड शहर होणाऱ्या देशातील एक प्रमुख हिरवा शहर. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकाने असा उद्देश ठेवलेला आहे की पुढच्या एक वर्षात आम्ही एक लाख झाडे लावणार आहे आणि पुढच्या तीन वर्षात कमीत कमी तीन लाख झाडे लावणार संकल्प महानगरपालिकाने ठेवलेली आहे. सध्या महानगरपालिकामध्ये ट्री सेन्सस चालू आहे आणि महानगरपालिका एरियामध्ये टोटल एरियाच्या बावीस टक्के एरियामध्ये ट्रीज आहे, म्हणजे झाड आहे. ह्याच्या आम्ही पुढच्या दोन तीन वर्षात तेहतीस टक्के पर्यंत घेऊन जाण्याचा संकल्प ठेवलेला आहे. सध्या महानगरपालिका एरियामध्ये जवळपास दोनशे प्रजातीची झाड आहे. पुढच्या काही वर्षात, एक दोन वर्षात आम्ही ह्याची संख्या कमीत कमी चारशे करणार आहोत. त्याच्यासोबतच सध्या महानगरपालिका एरियामध्ये जवळपास नऊ लाख झाड आहेत. पुढच्या काही आठवड्यात पंचवीस हजार झाड सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका लावणार आहे आणि पुढच्या काही काळात म्हणजे एक वर्षात आम्ही अजून सेव्हन्टी फाईव्ह थाउजंड झाड लावून एक लाख झाडांचा उद्देश आम्ही पूर्ण करणार आहोत. पुढच्या दोन वर्षात बरेच खासगी कंपनी असेल किंवा सामाजिक संस्था असेल, त्यांची सहयोगातून आम्ही दोन लाख अजून झाड लावण्याचे संकल्प घेतलेला आहे. त्याच्यासाठी सर्व सामाजिक संस्था आणि नागरिकांना आवाहन करतोय की ज्यांनाही झाड लावण्याची इच्छा असेल ते सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेला सं- संपर्क करावी आणि त्याच्याबद्दल आम्हाला माहिती द्यावी. सध्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकामध्ये एअर क्वालिटी इंडेक्स आहे, त्याच्या संख्या ऐंशी ते नव्वद दरम्यान असते. ह्याच्या आम्ही पुढच्या काही काळात पन्नास पेक्षा कमी घेऊन जाण्याचे उद्देश ठेवलेला आहे. वर्ल्ड बँकच्या डेटानुसार जर साठ पेक्षा कमी एक्यू असलं तर त्या एरियाच्या नागरिकांना चांगला हवा देऊ शकतो. धन्यवाद.